नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही भारतातील दिनविशेष पाहणार आहोत. तर चला वळू त्यांच्याकडे. 1 जानेवारी वर्षाचा पहिला दिवस. 3 जानेवारी शिक्षक दिन, सावित्रीबाई फुले यांची जयंती. 9 जानेवारी जागतिक आणि अनिवासी भारतीय दिन. 10 जानेवारी जागतिक हास्य दिन. 14 जानेवारी मकर संक्रांत भूगोल दिन. हे ध्यानात ठेवा मित्रांनो, हे IMP आहे. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिन. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. आणि जानेवारी महिन्याचा लास्टचा दिवस महत्त्वाचा आहे. 30 जानेवारी जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिन. हे ध्यानात ठेवा मित्रांनो, हे पण IMP आहे. तर चला नेक्स्ट. तर चला फेब्रुवारी महिन्यातील पाहू. 14 फेब्रुवारी टायगर डे. 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस. हे तर सर्वांनाच माहीत असायला पाहिजे. हे तर सर्वांनाच माहीत असायला पाहिजे. 21 फेब्रुवारी जागतिक मातृभाषा दिन. 27 फेब्रुवारी जागतिक मराठी दिन. 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. हे ध्यानात ठेवा मित्रांनो, हे पण IMP आहे. 1 मार्च नागरी संरक्षण दिन. 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन. 15 मार्च आंतरराष्ट्रीय ग्राहक दिन. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिन. 21 मार्च पृथ्वीवर दिवस रात्र समान आणि जागतिक वन दिन. 22 मार्च जागतिक जल दिन. 23 मार्च जागतिक हवामान दिन. 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी संपत्ती दिन. 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिन. 10 एप्रिल जलसंधारण दिन. 11 एप्रिल राष्ट्रीय माता सुरक्षा दिन. 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. 22 एप्रिल जागतिक वसुंधरा दिवस.
आणि 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस. हे ध्यानात ठेवा मित्रांनो, हे परीक्षेला येऊ शकते, IMP आहे पुन्हा. चला नेक्स्ट, मे महिन्यातील पाहू. 1 मे महाराष्ट्र दिन किंवा आंतरराष्ट्रीय कामगार दिन. 3 मे जागतिक ऊर्जा दिन. 8 मे जागतिक रेड क्रॉस दिन. 11 मे आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. 13 मे राष्ट्रीय एकता दिवस. 15 मे जागतिक कुटुंब दिवस आणि 17 मे जागतिक संचार दिवस. 21 मे राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन. 24 मे राष्ट्रकुल दिन आणि 31 मे जागतिक तंबाखू विरोधी दिन. हे ध्यानात ठेवा, 31 मे, 31 मे जागतिक तंबाखू विरोधी दिन, IMP आहे. 4 जून जागतिक बालकामगार विरोधी दिन. 5 जून जागतिक पर्यावरण दिन. 10 जून जागतिक नेत्रदान दिन. 14 जून जागतिक रक्तदान दिन. 15 जून जागतिक विकलांग दिन, जागतिक विकलांग दिन. 15 जून जागतिक विकलांग दिन आणि 21 जून जागतिक योग दिन. 26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन. 27 जून जागतिक मधुमेह दिन आणि 29 जून जागतिक सांख्यिकी दिन, जागतिक सांख्यिकी दिन. 22 जुलै राष्ट्रीय झेंडा संस्कृती दिन. 26 जुलै कारगिल विजय दिन. 26 जुलै कारगिल विजय दिन. हे ध्यानात ठेवा मित्रांनो, हे खूप IMP आहे, IMP, हे ध्यानात ठेवा मित्रांनो. तर चला, 28 जुलै सामाजिक आरोग्य दिन. तर चला नेक्स्ट, 3 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय मैत्री दिन, आंतरराष्ट्रीय मैत्री दिन. 6 ऑगस्ट जागतिक शांतता दिन, जागतिक शांतता दिन. 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन, 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन. 20 ऑगस्ट अक्षय ऊर्जा दिन, अक्षय ऊर्जा दिन. 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन. हे ध्यानात ठेवा मित्रांनो, 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन, हे पण IMP आहे. तर चला नेक्स्ट, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिन, जागतिक नारळ दिन. 8 सप्टेंबर जागतिक साक्षरता दिन, जागतिक साक्षरता दिन. 11 सप्टेंबर जागतिक दहशतवाद विरोधी दिन. 14 सप्टेंबर हिंदी दिन आणि 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, ओझोन दिवस. तर चला नेक्स्ट. 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन. 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम. हे महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, हे ध्यानात ठेवा. हे आता नेक्स्ट भरतीला विचारू शकतात. तर चला, हे ध्यानात ठेवा, हे IMP आहे. 26 सप्टेंबर जागतिक मूक बधीर दिन, जागतिक मूक बधीर दिन. 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिन. 2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांची जयंती आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती, या दोघांची जयंती 2 ऑक्टोबरला आहे. हे तर सर्वांनाच माहीत असायला पाहिजे. 3 ऑक्टोबर जागतिक निवारा दिन. 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिन, भारतीय वायुसेना दिन. 9 ऑक्टोबर जागतिक टपाल दिन, जागतिक टपाल दिन. आणि 15 ऑक्टोबर जागतिक हातधुवा दिन, जागतिक हातधुवा दिन. हे ध्यानात ठेवा मित्रांनो, हे IMP आहे, IMP हे खूप इम्पॉर्टंट आहे, हे ध्यानात ठेवा. 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिन, 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिन. 21 ऑक्टोबर हुतात्मा दिन. 30 ऑक्टोबर जागतिक बचत दिन आणि 31 ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस, राष्ट्रीय एकता दिवस. 5 नोव्हेंबर रंगभूमी दिवस. 7 नोव्हेंबर बालसुरक्षा दिवस. 12 नोव्हेंबर राष्ट्रीय पक्षी दिन. 14 नोव्हेंबर बालदिन. 19 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिन आणि 29 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदा दिन. हे ध्यानात ठेवा मित्रांनो, हे पण IMP आहे, IMP हे खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, हे ध्यानात ठेवा तुम्ही, खूप इम्पॉर्टंट आहे. 29 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदा दिन, राष्ट्रीय कायदा दिन हे सर्वांना माहीत असायला पाहिजे, पण अजून एकदा मी सांगतो, ध्यानात ठेवा तुम्ही. 1 डिसेंबर जागतिक एड्स प्रतिबंध दिन. 2 डिसेंबर आंतरराष्ट्रीय संगणक साक्षर दिन. 3 डिसेंबर आंतरराष्ट्रीय विकलांग दिन आणि 4 डिसेंबर नौदल दिन आणि 6 डिसेंबर डॉक्टर आंबेडकर महापरिनिर्वाण दिन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन हे 6 डिसेंबरला असते. 7 डिसेंबर ध्वज दिन, 7 डिसेंबर ध्वज दिन.
8 डिसेंबर जागतिक मतिमंद दिन. 10 डिसेंबर मानवी हक्क दिन. 22 डिसेंबर राष्ट्रीय गणित दिन. हे ध्यानात ठेवा मित्रांनो, हे व्हेरी इम्पॉर्टंट आहे. IMP, very important question. 22 December राष्ट्रीय गणित दिन, राष्ट्रीय गणित दिवस. तर चला, 23 डिसेंबर किसान दिन, 23 डिसेंबर किसान दिन आणि 24 डिसेंबर राष्ट्रीय उपभोक्ता दिन. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.